रात्री शहरातून होणारी अवजड वाहतूक थांबत नसल्याने राष्ट्रवादी युवकच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी सोमवारी 8 जानेवारीला रात्री DSP चौकात रस्त्यावर उतरून अवजड वाहने थांबवली. आमदार संग्राम जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रवादी युवकचे शहर जिल्हाध्यक्ष इंजिनियर केतन क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात शहरात आलेली अवजड वाहने थांबवून पुन्हा बाह्यवळण रस्त्याने वळवण्याचा प्रयत्न केला. यावेळी अवजड वाहनांमुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. अर्धा ते पाऊण तास चाललेल्या आंदोलनस्थळी तोफखाना पोलिसांनी येऊन राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना अटक केली. या आंदोलनात राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे उपाध्यक्ष मंगेश शिंदे, केतन ढवण, गौरव हरबा, प्रवक्ते किरण घुले, शिवम कराळे, कृष्णा शेळके, अभिजित साठे, आर्यन शेख, अनिल भोसले, स्वप्नील कांबळे, शुभम जोशी आदींसह कार्यकर्ते सहभागी झाले होते. अनेक दिवसांपासून रात्री शहरातील अंतर्गत रस्त्यांवर अवजड वाहनाची वाहतूक मोठ्या प्रमाणात वाढल्याने अनेक लहान मोठे अपघात होत आहेत. अवजड वाहनांमुळे यापूर्वी अनेक नागरिक आणि युवकांचा जीव गेलेला असताना देखील शहरातून अवजड वाहतूक सर्रास सुरू आहे. अवजड वाहनांमुळे शहरातील नागरिक त्रस्त झाले असल्याचे यावेळी आंदोलकांच्या वतीने स्पष्ट करण्यात आले. शहरातून होणारी अवजड वाहतूक थांबवण्यासाठी 2 दिवसांपूर्वी पोलीस अधीक्षकांना निवेदन देऊन आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. या प्रश्नावर पोलीस प्रशासनाला वारंवार निवेदन देऊन देखील कारवाई होत नसल्याने राष्ट्रवादी युवकचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी शहरातून जाणारी अवजड वाहने अडवली. रात्रीची शहरातून होणारी अवजड वाहतूक थांबवावी, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय नसल्याचे यावेळी इंजिनियर केतन क्षीरसागर यांनी म्हटले आहे.
आज 2 दिवसांपूर्वी आम्ही राष्ट्रवादी युवकतर्फे आपले आमदार संग्रामभैय्याजगताप यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही एक निवेदन दिलं होतं. अवजड वाहनांना नगर शहरातून येण्यास बंदी करावी किंवा त्यांचा जो टायमिंग 10 वाजेचा आहे तो टायमिंग वाढून 12-1 वाजेच्या पुढे करावी, जेणेकरून नागरिकांना त्रास होणार नाही, अपघात होणार नाही, वाहतूक कोंडी होणार नाही. पण तरीही वाहतूक पोलीस आणि पोलीस प्रशासनाने यावर कोणताही आम्हाला पाहिजे तशी ठोस भूमिका न घेतल्यामुळे आम्हाला DSP चौकामध्ये जाऊन स्वतः पोलिसांना सहकार्य करण्यासाठी आम्ही तिथली सगळी वाहतूक बाहेर बाह्यवळणातून वळवण्याचा प्रयत्न करत होतो. रास्ता रोको आम्ही हे सांगितलं होतं, पण कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून जे काही गोष्टी आहेत ते कायदेशीर रीतीने करण्यासाठी आम्ही उलट पोलिसांना सहकार्य केलेलं आहे तिथे थांबून. आणि तिथे थांबलेल्या असतानाच 2 ॲक्सिडेंट झालेले, आमच्या समोरच 2 ॲक्सिडेंट झाले. एक भरधाव वेगाने त्या आमच्यातल्या एका माणसाला त्या ट्रकवाल्याने उडवलं असतं, पण तरीही पोलिसांसमोर हे होत असताना देखील पोलिसांच्या नजरेस या गोष्टी येत असताना पण पोलीस त्याच्यावर अजून काही कारवाई करत नाही. आमचं यापुढेही त्यांना विनम्रपणे त्यांना सांगणं आहे की यापुढेही अहमदनगर शहरातील ही जी वाहतूक बंदी आहे रात्रीची अवजड वाहनांची, ती जर थांबवली नाही तर आम्ही यापेक्षाही कठोर आंदोलन उभे करू, रास्ता रोकोच करू. जे आज आम्ही रास्ता रोको केलेलं नाही आहे, कायद्याचा, सुव्यवस्थेचा, प्रशासनाचा आदर राखून आम्ही या गोष्टी केलेल्या नाही आहे. पण जर या गोष्टी थांबल्या नाही, अवजड वाहनांची बंदी झाली नाही, तर आम्ही यापुढे आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय दुसरा कोणताही मार्ग उरणार नाही. धन्यवाद.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.